शालेय शिक्षणात हिंदी भाषेच्या सक्तीला मनसेने विरोध दर्शवलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानंतर शालेय शिक्षण धोरणाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी राज्यात अनेक ठिकाणी संताप व्यक्त केला. बुधवारी उल्हासनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी शासन निर्णयाची होळी करून निषेध नोंदवला. महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांवर हिंदी भाषेची सक्ती लादू दिली जाणार नाही. त्रिभाषा सूत्राचा राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी काहीही संबंध नसून हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी विजयानंद शर्मा यांना सादर केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, प्रदेश उपाध्यक्ष सचिन कदम, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्यासह मनसेचे अंबरनाथ आणि उल्हासनगर शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाने एक परिपत्रक काढलंय. त्या परिपत्रकासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सातत्याने पाठपुरावा करत होते की महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती नकोय, परंतु हे शासन दिल्लीच्या इशाऱ्यावर चालतं. आमच्या मराठीमध्ये म्हणतात, दिल्लीच्याही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा. त्या हिशोबाने हे सरकार वागत नाही. हे सरकार दिल्लीपुढे लाचार आहे आणि त्यामुळे त्या दिल्ली सरकारच्या सांगण्याप्रमाणे हे सरकार वारंवार असे GR काढतं की मराठी भाषेवरती हिंदी भाषा लादण्याचं काम या सरकारतर्फे केलं जातं आहे आणि त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निषेध करतो. हा GR तात्काळ रद्द करण्यात यावा आणि हा जर GR रद्द झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन यापेक्षा पुढे पुढे एकदम तीव्र असेल आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार जबाबदार असेल. मुळामध्ये तिसऱ्या भाषेची गरज आहे का? जी मुलं आता आमच्याकडे पाचवीपासून हिंदी विषय हा सक्तीचा होता, परंतु पहिलीपासून पाचवीपर्यंत जी मुलं मराठी शिकतात त्या मुलांना मराठी शिकता येऊ नये म्हणून कदाचित हिंदीची सक्ती केली जाते आणि त्याचा आम्ही निषेध करतो.